वर्षी टेंभुर्णी आल्यात का कशा बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर तुम्हाला पण दाखवतो आम्ही टेंभुर्णीचं झाड कसं असतं आणि टेंभुर्ण्या खायला खूप गोड लागतात. तर बघूया आपण टेंभुर्ण्याचे झाडं वगैरे कशी तर काय. टेंभुर्ण्याकडे इथनं जात आहे ना रस्ता रस्ता पलीकडल्या बांबूचे झाड आहे. आपण आता असंच जाणार आहे तर टेंभुर्णीच्या झाडाकडं. तर इकडं भरपूर टेंभुर्ण्याची झाडं आहेत. तर ह्या वर्षी टेंभुर्ण्या आल्यात का नाही हे आपण बघूया. तर आता पुढं गेल्यानंतर आपल्याला टेंभुर्णीची झाडं बघायला भेटतील. तर आता टेंभुर्णीची झाडं, तर ह्या वर्षी टेंभुर्णी आहेत का नाही काय माहीत नाही. इथे एक झाड, हे समोरच टेंभुर्णीचं झाड आहे. तर मित्रांनो, मी आता हा व्हिडिओ डी जे I माईकच्या सहाय्याने मी हा व्हिडिओ बनवित आहे. तर हे बघा, डी जे आयचं हा माईक आहे आणि मोबाईलला ट्रान्समीटर लावलेला आहे. तर हे जो माईक आहे तो तीनशे मीटरवरनं आवाज तीनशे मीटरपर्यंत ह्या डी जे I माईकची रेंज आहे. तर मी आता माझ्या पॉकेटला तो माईक लावतो आणि हा व्हिडिओ चालू करतो. तर हे बघा, आता इकडं हे टेंभुर्ण्याची झाड आहे इथं येत असंच हळूहळू पुढं. हे टेंभुर्ण्याची झाड आहे इथं. आता ह्याला फळ तर आलेलं आहे. हे बघा, आता इकडे या, आता तुम्ही तुम्हाला दाखवतो हे टेंभुर्ण्याचं फळ. तर हे काही ह्या टेंभुर्ण्या दिसतात का अथर्व? इकडे ये, पुढे ये.
ये पुढं आणि पुढे ये, फार दिसाय पाहिजे ही फळ ठळक. तर हे का हे आहे टेंभुर्णे, आमच्या गावाकडे ह्याला टेंभुर्ण्या म्हणतात. तर तुम्ही पण सांगा मित्रांनो की तुमच्या गावाकडं ह्या फळाला काय म्हणतात. तर आम्ही ह्याला टेंभुर्ण्या म्हणतो. तर हे आता पिकायला लागलेलं, तर एक महिन्याभरात हे टेंभुर्णीचं फळ पिकणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी झाडं कशी इथं काय. तर इकडं पण खूप फळ लागलेलं आहे टेंभुर्ण्याचं. तर अशा टेंभुर्ण्या असतात. आणखीन काय पिकलेलं नाहीत टेंभुर्ण्या, तर महिन्या दोन महिन्यामध्ये पिकत्यान. तर इकडं पण आपण बघूया आणि खा आहेत का इकडं फळं वगैरे लावल्यात का. तर हे बघा, या इकडं, या इकडं, हे बघा, हे का हे टेंभुर्ण्या आहेत ह्या. ह्या आता एक महिन्याभरात ह्या टेंभुर्ण्या पिकतील आणि खायला पण असे खूप गोड लागतात ह्या टेंभुर्ण्या. आता आम्हाला वाटलं आता हा पिकल्या असत्या टेंभुर्ण्या, त्यासाठी आम्ही आलो होतो. तर तर हे आहे, ही टेंभुर्ण्याचं झाड आहे बघा हे असं खूप जंगलामध्ये आहे ही टेंभुर्ण्याचं झाड. ह्यांना पण यंदा एवढं काही जास्त फळ नाही, पण आपल्या खायापुरत्या टेंभुर्ण्या आहेत. हे काय इथं पण आहेत आतमध्ये टेंभुर्ण्या. हे बघा, हे बघा, हे हे अशी टेंभुर्णी असते. कुठे गेले? हा, हे बघा ही टेंभुर्णी. तर ह्याला पण एवढ्या काही एवढ्या गेल्या वर्षी एवढ्या नाही टेंभुर्ण्या ह्याला. तर गेल्या वर्षी खूपच फळ होतं ह्याला. हे बघा, हे पण असे फळ आहेत बघा टेंभुर्णीचे, खूप गोड लागतात हे. रानातला Ranmeva च म्हणायचं ह्याला, जंगलामधला. असं झाड आहे बघा टेंभुर्णीचं. इथं पण टेंभुर्णी आलेली आहे. भरपूर झाडं आहेत इथं टेंभुर्णीची. तर दरवर्षी आम्ही इथं टेंभुर्ण्या खाण्यासाठी येत होतो. तर हे बघा मित्रांनो, ह्या आहेत टेंभुर्ण्या आणि आपण आलेलो आहे तर टेंभुर्ण्या घेण्यासाठी. तर बघू शकता ह्या अशा अशा टेंभुर्ण्या असतात. आता ह्याला पक पिकायला आणि दोन महिने कालावधी, दोन महिन्यानंतर ह्या टेंभुर्ण्या खूप गोड लागा लागतात आपल्याला खाण्यासाठी आणि खूप छान आहे हे. बघा हे अशा टेंभुर्ण्या आहेत.